परळी नगराध्यक्ष पदासाठी संध्याताई देशमुख यांचे नामांकन. महाविकास आघाडी एकजुटीने लढणार, राजाभाऊ फड. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी संध्याताई दीपकराव देशमुख यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ फड यांनी महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट केली. राजाभाऊ फड म्हणाले, खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितल्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने संध्याताई देशमुख यांचा एबी फॉर्म भरला आहे. नगरसेवक पदांचे अर्ज दाखल करण्याचे कामही सुरू आहे. संपूर्ण शरद पवार पक्ष तसेच मित्रपक्षांसह आम्ही एकजुटीने लढणार आणि विजय निश्चित असल्याचेही ते म्हणाले. काँग्रेससोबतच्या चर्चेबाबत विचारले असता फड म्हणाले, मनधरणी करू, पण ऐकायचंच नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनीही आम्हाला शुभेच्छा द्याव्यात. यावेळी मित्रपक्ष शिवसेनेला प्रभाग क्रमांक 13मधील 2 जागा सोडण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेसाहेब देशमुख म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत प्रत्येक पक्ष आपापल्या पातळीवर सक्षम उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न करतो. जनतेतून शरद पवार पक्षासाठी मोठी मागणी असून लोकप्रतिनिधींनीही उमेदवारीची अपेक्षा व्यक्त केल्यामुळे योग्य त्या उमेदवारांना संधी देत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर संध्याताई दीपकराव देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, स्वच्छ परळी आणि सुंदर परळीसाठी मी नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला आहे. मला पक्षाने ही संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचे मनापासून आभार मानते. संध्याताई पुढे म्हणाल्या, परळीतील अर्धवट विकास कामे पूर्ण करण्याची मी जनतेला खात्री देते. माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांची प्रतिक्रिया देताना सांगितलं की, ज्या दिवशी परळीच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण घोषित झाले त्या दिवसापासून आम्ही मतांचा जोगवा मागायला सुरुवात केली आहे. ते पुढे म्हणाले, वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्याने परळीतील हजारो कोटींची अर्धवट कामे आम्ही पूर्ण करणार आहोत. पाणी, वीज आणि स्वच्छता या मूलभूत सेवांना पूर्णपणे सुरळीत करणे हे आमचे पहिले उद्दिष्ट असेल. तसेच प्रत्येक कार्यकर्ता आपल्या जागेसाठी मेहनत घेत आहे.